Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभवदादा का म्हणाले सुप्रियाताई मला प्रेशर येतंय? आटपाडीमधील प्रचारसभेत नेमकं काय घडलं? दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांची प्रचारसभा सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी सुप्रियाताई सुळे यांनी आपल्या भाषणात सांगताना वैभव पाटील यांना चार नंबर का मिळाला याचं विश्लेषण केलं. त्याच्या अगोदर वैभव पाटील यांचं भाषण संपन्न झालं. यावेळी वैभव पाटील यांनी सुप्रियाताई जरा बसता का, मला प्रेशर येतंय हे उद्गार काढत सुप्रियाताई सुळे यांना व्यासपीठावर बसण्याची विनंती केली. बघूयात यावेळी नेमकं काय घडलं आणि काय म्हटलंय सुप्रिया सुळे यांनी.
आहे हा, आप्पांचं भाषण परत होणार आहे ताईंच्या सूचनेप्रमाणे. खरं तर ज्यांच्या सभेची आपण सर्व सर्वजण वाट बघत होतो, किंबहुना त्यांनी यावं, आपल्या सगळ्यांना संबोधित करावं, आपल्या बरोबर ते आहेत, किंबहुना त्यांचा इथं उमेदवार आहे, ही भावना ठेवून आपण सगळ्यांनी त्यांच्या सभेची वाट आहे. बसताय का? मला बोलता येणार नाही, तुमचं प्रेशर येते मला. संसद संसद रत्न माझ्या शेजारी उभा राहिल्यानंतर माझ्यावरती प्रेशर येते. तर एक पाच सात मिनिटं वेळ देतो, जास्त वेळ तुमचा मी घेत नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार. आज आपण सगळे खानापूर, आटपाडी, विसापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत. तुमचा नंबर किती आहे? गंमत बघा, हे माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे आणि माझं डायरेक्ट कनेक्शन आहे, कोण मध्यस्थी वगैरे मध्ये नाही.
आणि माझ्या पांडुरंगाला मी नेहमी भाषण सुरू करायच्या आधी विचार करते की आता भाषण काय करू. मी काय त्यांच्या सगळ्यांसारखी भाषणं लिहून बिहून आणत नाही. अपना जो है दिल से होता है. तर तिथे जाऊन जे मनापासून वाटेल ते दिल खोल के बोला करो. कारण का आपलं नातं नुसतं मेंदूनी नाही चालत, मेंदू बरोबर मनी लागतं. आणि दुसऱ्यांनी लिहिलेली भाषणं मी वाचत नाही, मी माझा मेंदू वापरते. थोडासा दिलाय देवाने आणि आईवडिलांनी. मी इथे विचार करत होते, वैभव भाऊ तुम्ही चार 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 करत होता, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला चार नंबर का मिळाला? माहिती आहे? नाही माहिती. बघा, मोठी बहीण याच्यासाठीच असते. खा ना पु र आ ट प डी वी सा, हा योगायोग कसा असू शकतो मला सांगा हो पत्रकारांनो. कुछ तो है ना बात. असं कसं होऊ शकतं? बाबा मग असं म्हणून चार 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 करतो. आणि मी हा कागद सहज हातात घेतला, म्हटलं ओळखपत्र तरी बघूया. आणि मी हे बघितलं, म्हटलं अरे रामकृष्ण हरी, ली सीट लागली आपली. चार नंबरचा बटन, खानापूरचा मतदार चार, आटापाडी चार, विसापूर. कुठल्या तिन्ही तालुक कुठे गेला तरी चारच दाबते ते. तू काय काळजी करू नको, समोरच्याचं डिपॉझिट राहील एवढी चार मतं राहू दे बाबा. एका सशक्त लोकशाहीमध्ये इतना तो हक बनता है, एवढं तर पाहिजेच.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.